नमस्कार. श्री विष्णू सहस्रनाम कार्यशाळेच्या पुढच्या सत्राला सुरुवात करतोय. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपण श्री विष्णू सहस्रनाम शिकत आहोत. त्याला अप्रतिम प्रतिसाद मिळतोय. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आणि अनेकांचे मेसेजेस येतात आणि ते बघून हा उत्साह अधिकच द्विगुणित होतो आहे. तर आजच्या पुढच्या 13व्या श्लोकावरती आपण आहोत. 13व्या श्लोकाला सुरुवात करूया. या आधीचे श्लोक तुम्हाला ऐकायचे असतील तर याच्या खालीच, याच व्हिडिओच्या खाली त्याची प्लेलिस्ट दिलेली आहे आणि या श्लोकांचा अर्थही आता आपण याच्याच खाली देणार आहोत. तर पुढच्या श्लोकाने सुरुवात करूया. रुद्रो बहुशिरा बभ्रू, रुद्रो बहुशिरा बभ्रू, शी ऱ्हस्व आहे. रुद्रो, रुद्रो बहुशिरा बभ्रू, रुद्रो बहुशिरा बभ्रू, रुद्रो बहुशिरा बभ्रू, रुद्रो बहुशिरा बभ्रू इथपर्यंत सराव. पुढचा शब्द आहे रुद्रो बहुशिरा बभ्रू विश्वयोनी, विश्वयोनी विसर्ग आहे. बभ्रू तिथे तो र आपण अर्धवट रकार उच्चारलेला आहे, हलंत स्वरूप रकार उच्चारतोय आपण. रुद्रो बहुशिरा बभ्रुर प्रभ्रुर विश्वयोनी, विश्वयोनी शुचिश्रवाः, शुचिश्रवाः. रुद्रो बहुशिरा बभ्रु विश्वयोनि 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 शुचिश्रवाः. इथपर्यंत करायचे सगळ्यांनी सराव. आता पहिल्या आणि दुसऱ्या वेळेत महत्वाचे दोन रफार आहेत, बरोबर. रुद्रो बहुशिरा बभ्रुर, तर र येतोय तिकडे, बभ्रुर विश्वयोनी शुचिश्रवाः. तसाच खाली दुसरा रफार आलाय, अमृत शाश्वतस्थाणुर, अमृत शाश्वतस्थाणुर, अमृत शाश्वतस्थाणुर, शाश्वत स्थाणुर असं आहे. अमृत विसर्ग आहे, विसर्गाचा अर्थ आपण आधी बघितलेला आहे. अमृत अमृत शाश्वत स्थाणुर, अमृत शाश्वत स्थाणुर, शाश्वत स्थाणुर आहे. काही वेळा म्हणताना चुकून अनवधानाने शाश्वतर असं होतं, तर तसं नाहीये. अमृत शाश्वत स्थाणुर, अमृत शाश्वत स्थाणुर, अमृत शाश्वत स्थाणुर, अमृत शाश्वत स्थाणुर. इथपर्यंत सराव करा. शेवटचा भाग बघूया. वरारोहो महातपाः अमृत शाश्वत स्थाणुर वरारोहो महातपाः अमृत शाश्वत स्थाणुर वरारोहो महातपाः वरारोहो महातपाः वरारोहो महातपाः. काही क्लिष्ट उच्चार आहेत म्हणून पुन्हा एकदा संपूर्ण श्लोक बघूया. रुद्रो बहुशिरा बभ्रुर् विश्वयोनी शुचिश्रवाः अमृत शाश्वत स्थाणुर वरारोहो महातपाः. पुढच्या श्लोकाकडे, अरे पुढचा श्लोक, येस, पुढच्या श्लोकाकडे जाऊया. एकदा ह्याच्यात बरीचशी जोडाक्षरं आहेत, रफारं आहेत, त्यामुळे वेगळीच गंमत आहे आता. तर एकदा सगळ्यांनी श्लोक वाचून घ्या आणि मग पुढे जाऊ. आता फोड करूया परत एकदा. सर्वग सर्वविद, सर्वग सर्वविद. एकदा शब्द सांगते हवं तर. सर्वगः सर्वविद भानुः विश्वक्सेनो, विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यंगो, अव्यंग आहे ते ऐकताना व्यंगो ऐकू येतं. वेदवित अव्यंगो वेदांगो वेदवित कविही. वेदविद आधी आलेला आहे, द दिसतोय पहिल्या शब्दात. वेदो वेदविद अव्यंगो वेदांगो वेदवित कविही. त्याच्या पहिली ओळ आहे सर्वगः सर्वविद भानुः विश्वक्सेनो जनार्दनः. सुरू करूया. सर्वग सर्वविद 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 सर्वग सर्वविद. कॅसेट अडकली असं वाटेल माझी, पण तसं नाही, तो मोठा शब्द आहे म्हणून मी मुद्दाम फोड करते आहे. तर एकदा एवढी प्रॅक्टिस करूया.
त्याला जोडून पुढचा शब्द आहे सर्वग सर्वविद भानुर. भानुर परत रफार आलाय, वी वरती रफार, तो आपण आधी जोडलाय. भानुर विश्वक्सेनो जनार्दनः. सर्वग सर्वविद भानुर, सर्वग सर्वविद भानुर. आता तो भानू तुम्ही जोडू शकता पहिल्या भागाला. सर्वग सर्वविद भानुर, सर्वग सर्वविद भानुर, सर्वग सर्वविद भानुर. तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणताना असं लक्षात येईल की आपोआपच वाचा शुद्धी साधतो आहोत आपण. आपली जीभ, स्वरयंत्र अक्षरशः स्वच्छ होत आहेत. इतके सुंदर उच्चार दिलेले आहेत. सर्वग सर्वविद्भानुर, सर्वग सर्वविद्भानुर, सर्वग सर्वविद्भानुर विश्वसेनो विश्वक्सेनो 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 श्वक्से श्वक्से. हवं तर असं आधी पाठ करा, पाठ म्हणण्यापेक्षा पुन्हा पुन्हा उच्चार करा. श्वक्से श्वक्से. सर्वग सर्वविद्भानुर विश्वक्सेनो जनार्दनः. सुरुवातीला म्हणताना थोडं स्लो म्हटलं तरी हरकत नाही. सर्वग सर्वविद्भानुर विश्वसेनो जनार्दनः. वेदो वेदविद वेदो वेदविद वेदो वेदविद. पुढची ओळ एकदा, पुढच्या ओळीचा पहिला भाग म्हणा. वेदो वेदविदव्यंगो वेदो वेदविदव्यंगो वेदो वेदविदव्यंगो वेदो वेदविदव्यंगो वेदो वेदविदव्यंगो. ङ छान म्हणायचा हं. ङ हे अनुनासिक आहे. मराठी शाळेत जे शिकले असेल त्यांना कळेल. अनुनासिक म्हणजे अनुस्वार, नेझल साऊंड म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये. तर तो नाकातनं आला पाहिजे. मंत्रशास्त्राच्या नियमानुसार उच्चारांच्या किंवा मंत्रोपचार, मंत्रचिकित्सा उपचार साधायचे तर अनुनासिक अप्रतिम म्हणता आली पाहिजेत. वेदो वेद विदव्यंगो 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 इथपर्यंत म्हणा.
वेदो वेदविदव्यंगो वेदो वेदविदव्यंगो वेदांगो वेदवित् कविः वेदांगो वेदवित्. हवं तर इथे थांबा. वेदांगो वेदवित् वेदांगो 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 ङ ङ आहे तिकडे. वेदो वेदविदव्यंगो वेदांगो वेदवित् कविः वेदांगो वेदवित् कविः वेदांगो वेदवित् कविः वेदांगो ङ पण आहे आणि ङ पण आहे. वेदांग वेदांगो वेदवित् कविः वेदो वेदविदव्यंगो वेदांगो वेदांगो वेदवित् कविः वेदो वेदविदव्यंगो वेदांगो वेदवित् कविः. पुढचा श्लोक बघूया. आता सोपा आहे, पहिली ओळ तर खूपच सोपी आहे. आधी पहिली ओळ करूया. लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः. तीन विसर्ग आहे. लोकाध्यक्ष सुराध्यक्षो लोकाध्यक्ष सुराध्यक्षो लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः धर्माध्यक्ष कृताकृतः. इथपर्यंत करा. आता दुसऱ्या ओळीमध्ये जोडाक्षर आहे. चतुरात्मा चतुर्व्यूहश चतुरात्मा चतुर्व्यूहच व्यूहश तो च आहे, व्यूह च, च म्हणजे आणि. चतुरात्मा चतुर्व्यूहश तिथे थोडासा पॉज येईल, एवढंच म्हणूया. चतुरात्मा चतुर्व्यूहश्च च आहे तो श्च, श आणि च, श्च. चतुरात्मा चतुर्व्यूहश्च चतुर् रफार आहे, चतुर्दंष्ट्र आणि अनुस्वार पण आहे. चतुरात्मा चतुर्व्यूहश्च चतुर्दंष्ट्र चतुर्भुजः. चतुर चतुर तीन, दोन तीन ठिकाणी रफार आहेत. चतुरात्मा चतुर्व्यूहश्च चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्ट्रश्चतुर्भुजः. इथपर्यंत म्हणा, मग पुढे जाऊया. पुढच्या श्लोकाकडे जाऊया. भ्राजिष्णुर् रफार आलाय. भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता, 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 भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता. हे भ जे आहे ना, हे ओष्ठव्य आहे. ओष्ठव्य म्हणजे ओठांचा ओठ एकमेकांवर चिकटतात हे अक्षर म्हणताना. भ भ असा उच्चार आहे. भ्राजिष्णुर, भ्राजिष्णुर छान म्हणायचे. दोन्ही ओठ एकमेकांवर घट्ट मिटले जातात, अलगद मिटले जाऊ शकतात काही वेळा. भ्राजिष्णुर भोजनम भ, तर तो भकार छान आला तर मंत्रशास्त्रातला विकाराचा जो उपाय आहे तो भकारामध्ये आहे असं समजू शकता. रोग निवारक मंत्रशास्त्र आहे, बरोबर. मग ही रोग निवारणा कधी होते? उच्चार छान आले तर. भ्राजिष्णुर्भोजनम भोक्ता, भ्राजिष्णुर्भोजनम भोक्ता, भ्राजिष्णुर्भोजनम भोक्ता, भ्राजिष्णुर्भोजनम भोक्ता, भ्राजिष्णुर्भोजनम भोक्ता. इथपर्यंत म्हणा.
सहिष्णुर् परत रफार आलाय. भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः. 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 एवढा सराव करायचा, मग पुढच्या ओळीकडे जाऊया. अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता. सोपे शब्द आहेत, आता हे म्हणता येतील. अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता, विश्वयोनि पुनर्वसुः. विसर्ग, विसर्ग, रफार आणि अनुनासिक ज्याला उत्तम म्हणता येतात त्याला मंत्र उपचार आणि मंत्रचिकित्सा 100% गुण देते. अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता. तो जे लांबू नका, चुकून माझ्याकडून लांबवला गेला. अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता, विश्वयोनिः पुनर्वसुः, विश्वयोनिः पुनर्वसुः, विश्वयोनिः पुनर्वसुः, विश्वयोनिः पुनर्वसुः. अनघो विजयो जेता, विश्वयोनिः पुनर्वसुः. इथपर्यंत म्हणा.
छान, सगळ्यांना खूप छान जमतंय. आज आपण इथे थांबणार आहोत. आपण पहिल्या आठवड्यात आहोत अजून विष्णू सहस्रनामाच्या चातुर्मास सुरू झाल्यापासूनच्या. तर उद्देश असा आहे की साधारण 2 ते 3 आठवड्यांमध्ये आपण संपूर्ण विष्णू सहस्रनाम याच प्रकारे कधी 4 श्लोक कधी 6 श्लोक असं म्हणून पूर्ण करणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सराव करायला भरपूर कालावधी असणार आहे. मध्ये मध्ये मी इतरही काही व्हिडिओज टाकणार आहे की उच्चार, मंत्रोच्चार, मंत्रशास्त्र, त्याच्यातलं थोडंसं व्याकरण, ज्यांना ज्या विषयात रस आहे ते व्हिडिओ नक्की बघा. कमेंट्स करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्समधूनच तुमच्याशी संवाद साधला जातो. त्या कमेंट्स आम्ही नक्की वाचतो आणि त्यातल्या काही गोष्टी अंमलात आणण्याचा सुद्धा प्रयत्न करतो. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, कारण येत्या काळात अशाच प्रकारचे भरपूर काही शिकणार आहोत. तुम्ही कमेंट्समध्ये हेही सांगू शकता की अजून कुठली स्तोत्र किंवा सुभाषितं किंवा संस्कृत असं काही तुम्हाला शिकायचं आहे का, तर हे संस्कृत पण आपण शिकू शकतो या चॅनलच्या माध्यमातून. तर आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. आज इथेच थांबूया.